दिनांक अठरा ऑगस्ट रोजी यवतमाळ जिल्ह्यासह बाभुळगाव शहरात मुसळधार पाऊस कोसळला. यवतमाळ जिल्ह्यातील पाच तालुक्यांमध्ये पावसाने थैमान घातले. यामुळे अठरा महसूल मंडळामध्ये गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. महागाव, आर्णी, उमरखेड, पुसद या तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. शनिवारी सकाळपासूनच पावसाने जोर धरल्याने पैनगंगा नदीने रौद्ररूप धारण केले. इसापूर प्रकल्पाचे तेरा दरवाजे उघडल्याने शेकडो गावांमध्ये पाणी शिरले. यवतमाळ जिल्ह्यातील अठरा महसूल मंडळात चोवीस तासात त्रेचाळीस पॉईंट वीस मिमी सरासरीने पाऊस कोसळला. यामुळे गाव खेड्यातील छोट्या नाल्यांनाही पूर आला. सर्वाधिक नुकसान हे पैनगंगा नदीच्या पुराने झाले. उभ्या पिकात पूर गेल्यामुळे पीक खरडून गेले. यवतमाळ जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार एकशे चोवीस हेक्टरवरील पिकांना याचा फटका बसला. हा नुकसानीचा प्राथमिक अंदाज आहे. महसूल व कृषी विभागाची यंत्रणा प्रत्यक्ष बांधावर गेल्यानंतर पुराची दाहकता आणखी उघड होणार आहेत. शनिवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे पूरस्थिती निर्माण झाली. पुसद, महागाव, उमरखेड परिसरात एन डी आर एफचे पथक तैनात होते. शेताच्या व घरात नुकसानीचे सर्वेक्षण सुरू केले जात होते. त्यासाठी कृषी सहाय्यक व तलाट्यांना बांधावर जाण्याचे निर्देश दिले आहे. सोमवारी सुद्धा हवामान खात्याने मुसळधार पाऊस येणार येणार असल्याचा अंदाज वर्तवल्याने जिल्हाधिकारी विकास मीना यांनी सांगितले. पैनगंगा नदीच्या पुरामुळे शेतीचे मोठे नुकसान होत आहे. महागाव, उमरखेड, पुसद, आर्णी तालुक्यात हे नुकसान झाले आहे. कृषी मंत्री सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी पुसद येथे आले होते. हा कार्यक्रम आटोपल्यानंतर किंवा त्यापूर्वी कृषी मंत्र्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी असे आवाहन कवठा बाजार येथील शेतकऱ्यांच्या वतीने प्रकाश बुटले यांनी केले आहे. पूरस्थितीमुळे पुसद, महागाव व उमरखेड येथील प्रमुख रस्त्यांवरील वाहतूक ठप्प झाली होती. मराठवाड्यात जाणारा धानोडा येथील पुलावरून पाणी असल्यामुळे बारा तास वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. पैनगंगा नदी धुदडी भरून वाहत होती. यामुळे पुसद तालुक्यातील इसापूर जवळ ही पुलावरून पाणी होते. तसेच येडशी ते मुकुटबन, खातेरा, चातारी, वडद हा झरी जामणी तालुक्यातील रस्ता बंद होता. आर्णी तालुक्यातील अंबोडा ते मुकिंदपूर, राणी धानोरा ते कवठा हा रस्ता बंद होता. धानोडा येथे जवळपास दीडशे प्रवाशांना गजानन महाराज मंदिरात आश्रय देण्यात आला. रात्रभर विविध विभागात आलेल्या प्रवासी पैनगंगा नदीचा पूर ओसरल्याची नागरिक प्रतीक्षा करीत होते.